नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दिवाळीचा सण येतोय आणि तो केवळ घराघरात रांगोळी आणि फराळाच्या तयारीसाठीच नसतो. दिवाळीची खरी रंगत असते ती बाजारपेठेतील तुफान विक्रीत आणि यंदाच्या दिवाळीला एक नवा आणि राजकीय वळण देणारी एक वेगळी घटना घडते, ते म्हणजे राजकीय पार्टींच्या कंदिलांचा राडा. महाराष्ट्रात दिवाळीच्या निमित्ताने बाजारात कंदिलांची विक्री एका वेगळ्या पद्धतीने होऊ लागली आहे आणि या कंदिलांवर विक्रेते वेगवेगळ्या पक्षांच्या प्रमुखांचे चित्र लावून त्यांना अधिक आकर्षक बनवण्याचा प्रयत्न करतायत. या कंदिलांचा आकार आणि किंमत आश्चर्यकारक आहे. सात हजारांपासून ते सत्तावीस हजारांपर्यंत असलेल्या कंदिलांमध्ये काही पाच फुटांपासून ते पंधरा ते वीस फुटांपर्यंत असतात. अशी कंदिलांची एक वेगळीच एकंदर साकारणी दिसून येते. यामध्ये पक्षांच्या प्रमुखांचे फोटो असलेले कंदील समाजात एक वेगळीच चर्चा निर्माण करतायत. हे कंदील फक्त बाजारात विकले जात नाहीयेत, तर ते एका प्रकारे राजकीय प्रचाराचे साधन बनलेत. राजकीय पक्षांना त्यांचं प्रभावी अस्तित्व लोकांच्या दरवाजावर आणण्याची एक अनोखी संधी आहे. दिवाळीच्या सणात या कंदिलांचा वापर केल्याने पक्षप्रमुखांचा चेहरा घराघरात पोहोचवण्याचं काम होतंय, पण त्याच वेळी हे आपल्या राजकीय ध्येयांशी जोडलं जात आहे. काही दिवसांपूर्वी मुंबईत अशाच प्रकारचे कंदील राडा झाल्यानंतर शिवसेना भवन जवळचे कंदील महापालिकेने उतरवले होते. यामुळे राजकीय पक्षांमध्ये एक नवा वाद उभा राहिला. एका कंदिलाच्या जागेसाठी होणारी चढाओढ आणि त्यात कोण अधिक प्रभावीपणे आपला चेहरा दाखवतो यावर चर्चा होते. आणि यात सर्वात आघाडीवर आहे मनसे आणि शिवसेनेचे दोन्ही गट. भाजपमधून यामध्ये सर्वात आघाडीवर दरवर्षी असतात ते म्हणजे आशिष शेलार. त्याप्रमाणे ते यंदाही आहेत. असाच कंदील राडा मुंबईप्रमाणे ठाण्यातही सुरू आहे, पण तिथे मात्र शिंदे गटाचा वरचष्मा आहे. या कंदिलावर दिसलेले सर्वाधिक तीन चेहरे जर कोण असतील तर ते आहेत पहिल्या क्रमांकाला देवेंद्र फडणवीस, दुसरे एकनाथ शिंदे आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत राज ठाकरे. कंदिलांचा जो काही राडा सुरू आहे त्यामुळे माहीमच्या कंदील गल्लीमध्ये सुद्धा आता वेटिंग सुरू आहे. महत्त्वाची आणखी एक गोष्ट दिसून आली आहे ती म्हणजे दादरमध्ये आता या कंदिलांवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांचे एकत्र फोटो सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यामुळे पुन्हा एकदा राज आणि उद्धव यांच्या युतीबद्दल चर्चांना उधाण आले. तसंच उद्या राज ठाकरे यांच्या दीपोत्सवाचं उद्घाटन चक्क उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे अगोदरच सुरू असलेल्या या दोघांच्या युतीच्या चर्चांना आता पूर-, पुन्हा एकदा गती मिळाली आहे. या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आपल्या कार्यकर्त्यांना, शिवसेनेच्या आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना दोघांच्या युतीची गोड बातमी ऐकायला मिळणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
तसंच वर्षानुवर्ष ही जी कंदिलांची चढाओढ आहे ती अशीच सुरू राहणार, कारण कंदील फक्त दिवाळीचं आकर्षण नाही तर तो एक संकेत आहे राजकारण आणि प्रचार प्रत्येक स्तरावर पोहोचतो याचा. एकीकडे हे कंदील दिवाळीच्या सणाचं सौंदर्य असले तरी दुसरीकडे ते राजकीय प्रचाराचं एक नवीन मंच बनले. दिवाळीचा सण म्हणजे आनंद, उत्साह आणि घराघरात प्रेमाचा सण. पण आजकाल दिवाळीच्या कंदिलांची विक्री एक राजकीय रंग घेते. राजकीय पक्ष त्याचा प्रचार करण्यासाठी कंदिलांचा उपयोग करतायत आणि यामुळे कंदिलांना केवळ सजावटीचा भाग म्हणून न पाहता एक राजकीय प्रतीक म्हणून देखील पाहणं भाग पडलंय. कदाचित पुढील काळात आपल्यापेक्षा आपल्याला यापेक्षा आणखी मोठ्या प्रचाराची कंदिलांची भूमिका दिसेल आणि समाजामध्ये या कंदिलांवरच्या चर्चांनी नवं वळण घेतलं तर त्यावर विचार करणं आवश्यक होईल. दरम्यान या कंदिलांबद्दल, या कंदिलांच्या राड्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.